कळवण येथील ॲक्सिस बँकेतील कर्मचाऱ्याकडून 15 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार ललिता मोरे यांनी कळवण पोलीस स्टेशन येथे दिली आहे. कळवण तालुक्यातील देसराणे येथील विधवा महिला ललिता सोमनाथ मोरे यांच्या फिर्यादीवरून ॲक्सिस बँकेतील तत्कालीन कर्मचारी तुषार गोसावी याने 15 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कळवण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली. देसराणे येथील राहणाऱ्या ललिता मोरे वय वर्ष 35 यांचे पती सोमनाथ मोरे हे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीत नोकरीला. त्यांचं फेब्रुवारी 2021 मध्ये निधन झालं. त्यांच्या निधनानंतर MSEB कडून या महिलेला 15 लाख रुपये मिळाले. हे पैसे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये ठेवले होते. काही दिवसांनी ॲक्सिस बँकेचे कर्मचारी तुषार गोसावी, गणेश खैरनार या दोघांनी या महिलेची माहिती काढून घरी येऊ लागले. घरी आल्यावर तुषार गोसावी याने महिलेला त्यांच्याकडे असलेल्या पैशांचे व्यवस्थित नियोजन करून देतो असं सांगून ॲक्सिस बँकेत तुमचे खाते ओपन करून या खात्यात सर्व पैसे वर्ग करून देतो अशी माहिती दिली. ललिता मोरे यांना व्यवहाराचं जास्त ज्ञान नसल्याने तुषार गोसावी ॲक्सिस बँक कर्मचाऱ्याच्या बोलण्यावर त्यांनी विश्वास ठेवून त्याला हवे असलेल्या कागदपत्र उपलब्ध करून दिले. त्यानंतर गोसावी याने महिलेला आपण काही पैसे मुलींच्या भविष्यासाठी ॲक्सिस बँकेच्या म्युच्युअल फंडात गुंतवून ठेवू, त्यासाठी मी तुम्हाला सांगेल त्याप्रमाणे पैसे ट्रान्सफर करावे लागतील. गोसावी याने मोरे यांच्या बँक अकाउंटचे ATM बँकेतून परस्पर काढून घेत वेळोवेळी त्यांच्या तसंच इतरांच्या खात्यात 10 लाख रुपये वर्ग केले. 2022 मध्ये काही दिवसांनी तुषार त्याच्या आईला सोबत घेऊन ललिता मोरे यांच्या घरी आला व एक खूप चांगली बँकेची स्कीम आली आहे, ज्यात तुम्हाला FD पेक्षा जास्त व्याजदराने परतावा मिळेल, फक्त ते आपण दुसऱ्याच्या अकाउंटवरून करू, त्यासाठी तुम्ही मला 5 लाख रुपये रोख स्वरूपात द्या. यावेळी त्याने आईनेही यात पैसे गुंतवल्याची माहिती दिली. बँकेचा कर्मचारी आपल्या आईसोबत आलेला असल्याने ललिता मोरे यांनी त्याच्यावर विश्वास ठेवून रोख स्वरूपात 5 लाख रुपये गोसावी याच्या हातात दिले. काही दिवसांनंतर ललिता मोरे या पैसे काढण्यासाठी ॲक्सिस बँकेत गेले असता बँकेतील कर्मचाऱ्यांनी तुमच्या ॲक्सिस बँकेच्या अकाउंटवर कोणतीही रक्कम शिल्लक नसल्याची धक्कादायक माहिती दिली. यावेळी बँकेचे मॅनेजर अतुल गीते यांना भेटून त्यांनी खात्यातील 15 लाख रुपये कुठे गेले अशी विचारणा केली असता बँक मॅनेजरने स्टेटमेंट काढून देत त्यावरील माहिती दिली. यावेळी ललिता मोरे यांच्या खात्यावरून तुषार गोसावी, भगवती ट्रेडर्स, महेश कुवर तसेच इतर काही लोकांच्या खात्यावर परस्पर पैसे ट्रान्सफर झाल्याची माहिती मिळाली.
याबाबत महेश कुवार व इतर लोकांना तुमच्या अकाउंटवर पैसे कुठून आले याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर पैसे तुषार गोसावी यांनी ट्रान्सफर केले व ते पैसे आम्ही त्याला लगेच रोख स्वरूपात काढून दिल्याचीही माहिती समोर आली. तुषार गोसावी याने ललिता मोरे बँक कर्मचारी म्हणून ATM तसेच मोबाईल बँकिंगची माहिती बँकेतून घेऊन जुलै 2021 ते मार्च 2024च्या दरम्यान 15 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती समोर आली. ललिता मोरे यांच्या फिर्यादीवरून ॲक्सिस बँकेचा कर्मचारी तुषार गोसावी याच्या विरोधात कळवण पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता कलम 409, 420 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तुषार गोसावी याला कळवण पोलिसांनी अटक केली. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरशे करीत आहेत.
कळवण पोलीस स्टेशनला ललिता सोमनाथ मोरे, वय वर्ष 35, राहणार देसराणा यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झाला होता. त्या अर्जात त्यांनी सांगितलं होतं की माझे मिस्टर हे मयत झाल्यानंतर मला MSCBकडून 10 ते 15 लाख रुपये माझ्या महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटवर आले होते. परंतु ते अकाउंटवर पैसे आल्याची माहिती या ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि त्या अनुषंगाने तुषार गोसावी आणि आणखी एक त्याच्यासोबत एक त्यांचा कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या ॲक्सिस बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि हे पैसे आमच्या बँकेत ट्रान्सफर करा, म्हणजे तुमचे सेफ राहील आणि तुम्हाला चांगली इन्व्हेस्टमेंट करता येईल. मग ती बिचारी आदिवासी महिला आहे, त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते अकाउंट ट्रान्सफर करायला, पैसे ट्रान्सफर करायला संमत दिली. यांनी जेव्हा पैसे ट्रान्सफर केले, पैसे ट्रान्सफर केल्यानंतर हे तुषार गोसावी त्यांच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की बुवा आमचे बँकेचे काही म्युच्युअल फंड्स आहेत, काही FD आहेत, तुम्हाला 3 मुली आहेत, तर तुम्ही हे पैसे आम्हाला ट्रान्सफर करून द्या, आम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो, जेणेकरून तुम्हाला काही फायदा होईल पुढे. तर त्या महिलेला वाटलं की आपल्या मुलीचं काही भविष्य सुधरत असेल म्हणून त्यांनी ते पैसे ट्रान्सफर करायला पैसे द्यायला तयार झाल्या आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतून ATM काढून परस्पर त्यांच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असेल किंवा काय केलं असेल त्या तपासात निष्पन्न होईल आणि त्यांनी तुषार गोसावींनी त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. बऱ्यापैकी आता सध्या तरी स्टेटमेंटमध्ये 5-5.5 लाख रुपये दिसत आहेत, ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतले. आणि नंतर मग त्यांना परत एक दिवशी घरी जाऊन सांगितलं की बा आमच्याकडे एक नवीन स्कीम आली म्युच्युअल फंडाची, तुम्ही मला 5 लाख रुपये कॅशमध्ये द्या, आम्ही परत ते पण इन्व्हेस्टमेंट करू. मग त्या महिलेला वाटलं की बाबा एवढे कर्मचारी ते खोटं बोलणार नाही म्हणून त्यांनी 5 लाख रुपये कॅश पण दिली. तर मग जेव्हा 2023मध्ये त्यांना पैशाची गरज होती तेव्हा जेव्हा बँकेत गेल्या, मग त्या बँकेत गेल्या त्यांनी बँक कर्मचाऱ्यांना विचारलं की बुवा पैसे कुठे आहेत म्हणून, तर पैसे त्यांच्या बँकेकडून नील झालेले होते, अकाउंट पूर्ण खाली झालं होतं. मग त्यांनी तिथले मॅनेजर बँक गोसावी साहेब म्हणून आहेत, त्यांचे गोसावींनी सॉरी गीते म्हणून आहेत, गीतेंशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला. गीतेने सांगितलं की अकाउंट ट्रान्सफर झालेलं आहे, पैसे ट्रान्सफर झाले आहेत आणि काही पैसे तुषार गोसावी यांच्यावर दिसत आहेत.
मग अशी जेव्हा तक्रार प्राप्त झाली होती, म्हणजे आम्हाला आम्ही चौकशी केली आणि चौकशी आणि ती आम्हाला असं निष्पन्न झालं की बँक कर्मचारी आहेत, त्यांना अकाउंटवर पैसे घेण्याचे अधिकार नाहीत आणि तरी बी त्यांनी पैसे आपल्या अकाउंटवर अधिकार पैसे ट्रान्सफर करून घेतले आणि त्या महिलेची फसवणूक केली आहे आणि तिला आजपर्यंत एक रुपया परत नाही आणि तिला पावत्या पण दिल्या नाहीत आणि कसल्याही प्रकारची माहिती दिली नाही आणि ती जेव्हा वारंवार त्यांच्या घरी गेली, त्यांनी तिला हाकलून दिलं आणि अशा प्रकारे बँक कर्मचाऱ्यांनी फसवणूक केल्या दिसतंय. त्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही आणि सदर आरोपीला सटाणा येथून त्याच्या पिरॅमल फायनान्स या ऑफिसमधून उचललं आहे आणि त्याला इथं आज रोजी अटक केली आहे. मान्य न्यायालयाला उद्या हजर करून पुढील तपास आम्ही करत आहोत.
Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.